नमस्कार सर, आम्ही आरोग्याशी संबंधित हर्बल उत्पादने तयार केलेले आहेत. हे आम्ही निसर्गातून, आपल्या बागेतून, आपले परसबाग असते त्यातली फळं, फुलं, वेली घेऊन हे प्रोडक्ट्स तयार केलेले आहेत. याच्यात कोणताही रासायनिक पदार्थ आम्ही वापरलेला नाही आहे. आम्ही स्वतः शाळेमध्ये तयार केलेले आहे आणि स्वतः आम्ही वापरून पाहिलेले आहेत. ह्याचा खूप चांगला रिझल्ट येतो. ह्या आपले पायांना भेगा पडू नये त्याच्यासाठी क्रॅक क्रीम तयार केलेली आहेत. आपल्या चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी ही फेस क्रीम तयार केलेली आहे. हिवाळ्यामध्ये आपले होठ फुटू नये त्याच्यासाठी हा लिप बाम तयार केलेला आहे. आजकालचे मुलांचे अकाली केस पिकतात किंवा यासारखे प्रॉब्लेमसाठी हेअर डाय तयार केलेले आहेत. आपले केस गळतात, ते गळू नये त्याच्यासाठी हे तेल तयार केलेले आहेत. आपल्या चेहऱ्याला डाग येतात, ते कमी होण्यासाठी ही सी विटॅमिन तयार केलेले आहेत. लावून बघा, हे खूप चांगलं. सर, लावून बघा, हे खूप चांगलं आहे. आम्ही स्वतः वापरलं, स्मूथ होतं.
हं, हं. बरोबर.
अगदी कमी खर्चात आपण घरीसुद्धा तयार करू शकतो आणि वापरू शकतो.
आणि वास पण घेऊन बघायचं.
हा याचा ओरिजिनल वास.
ओरिजिनल वास आहे.
हेच प्रोडक्ट्स जेव्हा आपण मार्केटमधून घेतो तेव्हा त्याच्यात काहीतरी रासायनिक पदार्थ असतोच, म्हणजे तो आपल्या शरीराला हानिकारक असतो, ते होऊ नये त्याच्यासाठी.